चला तर मग परफेक्ट अशी राजभोग ice cream कशी करायची ते पाहूयात.
सगळ्यात अगोदर एका पॅनमध्ये आपण घेत आहोत 1 कप घट्टसर असं म्हशीचं दूध. यामध्ये पाव कप मिल्क पावडर, पाव कप पिठी साखर आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम बंद आहे. बंद फ्लेमवरतीच आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. मिश्रण एकत्रित झाल्यानंतर आता आपण गॅस चालू करूयात. गॅसचा फ्लेम एकदम मंद ठेवायचा आहे, तो अजिबात हाय करायचा नाही. आणि आता हे मिश्रण आपण कंटिन्युअसली हलवून घेऊयात. साधारण 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. तुम्ही आपलं मिश्रण बघू शकता, हलकं असं हे घट्टसर झाल्याचं जाणवतंय. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आपल्याला अशाच पद्धतीनं पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत एका दुसऱ्या कढईमध्ये मी प्रत्येकी 2 चमचे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. आता हा आपल्याला हलका असा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्या आईस्क्रीममध्ये सुद्धा याचा क्रंच कायम राहतो. साईडला काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता मी अर्धा कप खवा घेतेय. हा खवासुद्धा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना सुरुवातीला अशा पद्धतीनं हा थोडासा पातळ होतो. जसा जसा भाजेल तसा याचा रंग बदलतो आणि तो घट्टसर व्हायला सुरुवात होते. छान खमंग असा हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण की याचीच जी ओरिजिनल आणि मेन चव आहे ती आपल्या आईस्क्रीमला येणार आहे. खवा मस्त भाजलेला आहे, बाजूला काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. आता आपण आईस्क्रीमचा बेस तयार करूयात. तर त्याच्यासाठी आपल्याला व्हिपिंग क्रीम हवी आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. एकूण मिळून आपण 1.25 कप ही क्रीम घेतलेली आहे आणि छान अशी आता आपण ही फेटून घेऊयात. केकसाठी क्रीम फेटत असताना ती थोडीशी घट्टसर फेटावी लागते, पण आईस्क्रीमसाठी फेटत असताना सॉफ्ट पीक तयार करावं लागतं. खूप जास्तही घट्टसर सुरुवातीला फेटायची नाही. आता या क्रीममध्ये आपण टाकत आहोत मिठाई मेड किंवाच याला कंडेन्स्ड मिल्कसुद्धा म्हणतात. पाव कप टाकून घ्यायचा आहे आणि सोबतच सुरुवातीला आपण जे मिश्रण तयार केलं होतं दुधाचं, त्याचबरोबर मिल्क पावडर, साखर याचं ते अशा पद्धतीनं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट ती म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे थंड असायला हवं. सोमट किंवा गरम अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे. सोबतच थंड करून घेतलेला खवा, ड्रायफ्रूट्स आणि याच्यामध्ये आपण व्हॅनिलाचं इसेन्स टाकून घेत आहोत. हे सगळं व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. एकदा स्पॅच्युलानं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत केशरचं दूध, कारण की छान असा कलर येईल आपल्या आईस्क्रीमला. हलवून घेऊयात. सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्रित केल्यानंतर आता आपण परत एकदा याला बीट करून घेणार आहोत. याच्यामुळे काय होतं, खवा जो आहे तो सगळीकडे पसरला जातो, इसेन्स सगळीकडे पसरलं जातं आणि छान अशा पद्धतीची एकसारख्या चवीची आपली आईस्क्रीम तयार होते. अगदी एक 5 मिनिट फेटून घेतलेलं आहे आणि ज्या डब्यामध्ये आपण ही आईस्क्रीम सेट करायला ठेवणार होतो त्याच्यामध्ये ही ओतून घेऊयात आणि अशा पद्धतीनं आता वरनं ड्रायफ्रूट्स टाकायचे. आता आईस्क्रीमचं नावच राजभोग आहे म्हटल्यानंतर त्याचा जो लवाजमा आहे तो सुद्धा सगळा तशाच पद्धतीचा असणार आहे. थोडंसं केसर टाकून घेतलेलं आहे, डबा झाकून घेते आणि आपल्याला साधारण 15 ते 16 तासांसाठी याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. आता इथं तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकता, मस्त अशी आपली आईस्क्रीम सेट झाली आहे. वाव, दिसतानाही अप्रतिम अशा पद्धतीची ही दिसतीये. अगदी परफेक्ट अशी आपली ही राजभोग आईस्क्रीम तयार झाली आहे. विकतच्या आईस्क्रीमचं काय करता, त्याच्यामुळे तर खूप सगळी भेसळ असते. घरीच तयार करा. रेसिपी माहीत असल्यानंतर घरी तयार करायला काहीच हरकत नाहीये. बघताच तोंडाला पाणी सुटतंय अशा पद्धतीची आपली आईस्क्रीम दिसते. कशाचीच वाट न पाहता आता ही मी टेस्ट करून पाहते.